सबंध औसा तालुक्याचा झपाट्यानं होत असलेला विकास, सबंध महाराष्ट्रभर तालुक्याचा नावलौकिक आणि अजूनही रस्त्यांसाठी होत असलेली दुरावस्था स्थानिक नागरिकांना व्यथित करून टाकणारी. औसा तालुक्यातील नागरसोगा गाडवेवाडी मार्गे तळणीकडे जाणाऱ्या बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे सुमारे 10 किलोमीटरच्या रस्त्यावर अक्षरशः खड्ड्याचं साम्राज्य पसरलंय. या रस्त्यावर मोऱ्या बांधलेल्या नसल्यानं पावसामुळे या मुख्य रस्त्यालाच तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय. परिणामी नागरिकांना जीव मुठीत घेऊन तारेवरची कसरत करत जीवघेणा प्रवास करावा लागतोय. या मार्गातील तपसे, चिंचोली, तळणी, गाडवेवाडी येथील अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी औसा इथं जात असतात. या विद्यार्थ्यांनाही या जलमय रस्त्यानंच खडतर प्रवास करत शिक्षण घ्यावं लागते. सोयाबीन काढणी तसंच आपल्या शेतातील राशीचा शेतीमाल वाहतूक व ऊस वाहतुकीसाठी शेतकऱ्यांचा जीव नाकात आला असून यामुळे वाहनांचं होत असलेलं नुकसान परिणामी दुचाकी, चारचाकी वाहनं चालक मालक तसंच शेतकरी पुरताच हवालदिल झाला. या रस्त्याकडे बांधकाम विभागाने या रस्त्यावर कागदोपत्री खर्ची टाकलेला देखभाल दुरुस्तीचा निधी कुणाच्या घशात गेला याचा शोध घेऊन लोकप्रतिनिधींनी वेळीच लक्ष घालावं तसंच हा रस्ता दुरुस्त करण्यासाठी पाठपुरावा करावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिक तसंच शेतकऱ्यांतून केली जाते. यावेळी तपसे, चिंचोली, गाडवेवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच विश्वंभर सुरवसे, ग्रामपंचायत सदस्य पिराजी राठोड, बसवराज बोमने, भीमाशंकर गाडवे, बब्रुवान गाडवे, राजेंद्र भुसने, शिवाजी खरोसे, शिवहार गाडवे, संगमेश्वर बोमने, किशोर खरोसे सह तपसे, चिंचोली, गाडवेवाडी ग्रामस्थांनी प्रसार माध्यमांशी आपल्या व्यथा मांडल्या.
त्याच मतदारसंघातला औसा ते तळणी या गावचा रस्ता अत्यंत दयनीय अवस्थेत सापडलेला आहे. त्या रस्त्याची अवस्था एवढी दयनीय झाली आहे, तिथं चार पायी जनावर सुद्धा चालताना बॅलन्स धरून चाललं तर त्याला चालता येतंय, बाकीच्याचा तर विषयच नाही. आणि विशेष म्हणजे या मार्गावरील तळणी हे गाव त्यांची सासरवाडी आहे. अशा परिस्थितीत सुद्धा ते ह्या रस्त्याकडं लक्ष घालत नाहीत आणि लायटर देऊन जनतेचा विकास करण्याचा प्रयत्न करतात, पण जनतेची जी मूलभूत गरज आहे अशा गरजेच्या गोष्टीकडे त्यांनी दुर्लक्ष करून चालत नाही. तरी याचा कुठं तर आमच्या मतदारसंघाच्या नेतृत्वानं विचार करावा. या रस्त्याची एवढी दुरवस्था झाली आहे, नागरसुग्यापासून गाडवेवाडीपर्यंत एखादा जर लेकरू गावाकडे यायचं म्हणलं तर ते रस्त्यामध्ये पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यामुळं ती लेकरू गावात येतं का नाही याची शाश्वती नाही. वृद्ध माणसाची पण तशीच कंडिशन आहे. असं सर्व चित्र असताना आमदार साहेबांनी त्याच्याकडे लक्ष घालून जर ह्याच्यासाठी काय करता आलं तर करण्याचा प्रयत्न करावा, तरच जनतेला निवडून दिलेलं समाधान होईल.
हां, असं गाडीवाडी ते हे आपलं तळणी ते नागरसोगा रस्ता लय बिघडला साहेब, खड्डे झाल्यात. रस्त्याचं काम कधी सुरुवात होणार आहे?
जीवन जाधव, Arvachin Maharashtra न्यूज, लातूर.